आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओवाळू आंबे करू आरती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओवाळू आंबे करू आरती. आल्या गेल्या हाती देवी धाडी निरोप, देवी धाडी निरोप, तुळजापूर दावत माझं पुन दैवत. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओवाळू आंबे करू आरती. पिवळा पीतांबर त्याला मोत्याचं घोस, हिऱ्या मोत्याचं घोस, आरतीच्या वेळा आंबा पातळ नेस. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओवाळू आंबे करू आरती. दरबारात भक्त तुझी वाटही पाहती, देवी वाटही पाहती, भोळ्या भाविकाला देवी पावन होती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओवाळू आंबे करू आरती. बाण काखे मधी ग बाई परडी हातात, माळ गळ्यात, जोगवा मागत देवी आली रावळात. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओवाळू आंबे करू आरती. कापराच्या ज्योती पंच प्राणाची आरती, पंच प्राणाची आरती, ओवाळू आरती आंबे तुझी मूर्ती. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओवाळू आंबे करू आरती. सिंहासना आरती घाई तुझ्या मंदिरी, देवी तुझ्या दरबारी, भोळ्या सेवकाला देवी पाव सत्वरी. आई ग अंबाबाई तुझ्या पाजळल्या ज्योती, तुझ्या पाजळल्या ज्योती, आरती ओवाळू आंबे करू आरती. आरती ओवाळू आंबे करू आरती, आरती ओवाळू आंबे करू आरती.